नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला संत नामदेव महाराजांची एक हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे. कथा खूप छान आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नामदेव महाराजांचे कीर्तन चालू असताना परमेश्वराने घडवून आणलेला चमत्कार काय आहे ते पाहणार आहोत. संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव हे एकदा एकत्र तीर्थयात्रेला निघाले. वाराणसी, गया, प्रयाग अशी गावे फिरत फिरत ते औंढा नागनाथ या ठिकाणी आले. ते शंकराचे स्थान होते. इतर ठिकाणाप्रमाणेच याही ठिकाणी कीर्तन करून आपली सेवा ईश्वरचरणी अर्पण करायची असे त्यांनी ठरवले. महादेवाला वंदन करून नामदेवाने कीर्तनास प्रारंभ केला. कीर्तनाला पुष्कळ लोक आले होते. ते कीर्तन ऐकण्यात तल्लीन झाले. इतक्यात लोकांचा आरडाओरडा ऐकू आला. लोकांच्या नजरा मागे वळल्या. कीर्तन थांबले. दारातून काही विरोधक आत आले व विरोधक रागावून नामदेवांना म्हणाले, हा कैलासपती उमारमन आहे. यांना हरिकीर्तन प्रिय नाही. तुम्ही पंढरपुरात जा आणि तिथे भले नाचा. विरोधकांचे हे बोलणे ऐकून श्रोते म्हणाले की विठ्ठल काय आणि शंकर काय या दोघात भेद नाही. शंकरासमोर कीर्तन करू नये असे कुठे सांगितले आहे? हे ऐकून विरोधक अधिकच चिडले. ते म्हणाले, तुम्ही अभिमानाचा ताटा धरून आम्हाला ज्ञान शिकवता काय? तुम्ही इथून चालते व्हा, नाहीतर व्यर्थ मार खाल. सारे शांतपणे तसेच उभे राहिले. तेथून कोणीच हलवण्यास सिद्ध होईना. ते पाहून विरोधकांनी ठरवले की या नामदेवालाच इथून हलवले पाहिजे. ते विरोधक नामदेवांना म्हणाले, तुझ्या कीर्तनामुळे देवळात येण्याची वाट बंद झाली. तू देवळाच्या मागे जा आणि भले कीर्तन कर. हे ऐकून नामदेवांनी विरोधकांना साष्टांग नमस्कार केला आणि ते देवळाच्या मागच्या बाजूस आले आणि तिथे कीर्तन करू लागले. भगवंताच्या कीर्तनात खंड पडल्याने सद्गदित अंतकरणाने त्यांनी पांडुरंगाचा धावा केला. त्यांच्या विठ्ठल नामातील तळमळ इतकी वाढली की त्यांच्या आर्ततेची हाक भगवंताला ऐकू गेली. पूर्व दिशेला तोंड असलेले शंकराचे देऊळ नामदेवाच्या समोर येऊन उभे टाकले. हा चमत्कार पाहून जमलेले सारे श्रोते अचंबित झाले. कैलासपती नामदेवास पावन झाले असे सारे म्हणू लागले. तितक्यात शंकराची पूजा आटोपून विरोधक देवळाबाहेर आले. ते पाहून नामदेवाचे कीर्तन समोर चालूच काहीतरी गडबड आहे हे त्यांच्या लक्षात आले. भगवंताने साक्षात देऊळ फिरवले हे कळल्यावर विरोधक लज्जित झाले. परमेश्वराचा प्रिय भक्त कोण हे परमेश्वराने स्वतःच दाखवून दिले. खेद झालेले विरोधक कीर्तनास बसले. फिरलेले देऊळ मात्र आज गायत तसेच आहे.
ईश्वराची भक्ती केल्यास, त्याला तळमळीने हाक मारल्यास तो आपल्या हाकेला धावून येतो. ईश्वराला आपला भक्त कोण हे ठाऊक असते. तो नेहमीच भक्ताला सहाय्य करतो. कशी वाटली माझी कथा कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.